सगळ्यात सोपं कारण लक्षात यायचं. यापुढे तुम्हाला सांगतो, कोणाला विचारायचं नाही, त्या चेंचू पांत्रात देखील मोजायची गरज नाही. मग आपण काय करायचं शेतकऱ्यांनी ते विम्यासाठी, मग ते विम्यासाठी किती पावसाची नोंद आहे हे कोणी शेतकऱ्याला सांगत नाही. सगळ्यात सोपं लक्षात यायचं, तुमच्या वाड्याला गुडघ्या इतकं पाणी आलं की वीस ते पंचवीस मिलीमीटर पाऊस पडला आणि तुमच्या गावच्या वाड्याहून किंवा एखाद्या नदीहून बाजूच्या जर चांगला पूर गेला की तुम्ही म्हणायचं एकशे साठ ते एकशे ऐंशी मिलीमीटर पाऊस झाला. सगळ्यात सोपं हे कारण लक्षात येतं. हे प्रॅक्टिकली स्वतः अभ्यास केलेला आहे म्हणून म्हणून म्हणतो सगळ्यात शेतकऱ्याकडे काही कोणतं ते पाऊस मोजायचं काहीच नाही, म्हणून खास करून शेतकऱ्यासाठी हे सांगितलंय. आणि शेतकऱ्याला सांगितलं होतं की आता तुम्ही काय करा, हे शेतकऱ्याला कोणी सांगत नाही. आता तुमच्या कापसामध्ये पाणी साचलंय, सोयाबीनमध्ये साचलंय, हळदीमध्ये साचलंय, ऊसामध्ये पाणी साचलंय, द्राक्षामध्ये साचलंय, तर तुम्ही बऱ्याच तुम्हाला सांगतो जे पिक आहेत बरं का, त्या पिकामध्ये पाणी साचल्यानंतर काय करायचं, वीस तारखेला म्हणजे एकवीसला पाऊस उघडणार आहे, एकवीसला पाणी वाहायचं बंद झालं तर तुम्ही काय करा, सुपर फॉस्फेट त्या कापसाच्या शेतात, सोयाबीनच्या शेतात, हरभ आपलं त्या शेतात फेका. आणि ते फेकल्याच्या नंतर काय होतं, जमिनीतलं पाणी एकदम आटून जातं, उतार देखील वाढतो, म्हणून हे लक्षात येतं. आणि मी तुम्ही बघा पहिले यापुढे तुम्हाला काय म्हणत होतो, पाऊस कोणाला विचारत जाऊ नका. तुम्हाला एक सोपं गणित सांगतो, तुम्ही मूग पेरतात बघा, मूग निघतो कंप्लीट साठ दिवसाला. वाटल्यास मूग पेरल्याच्या नंतर काय करायचं, वहीमध्ये लिहून ठेवायचं, आज आम्ही दहा जूनला मूग पेरणी, आपला समजा आम्ही काय केलंय पंधरा जूनला मुगाची पेरणी केली तर पंधरा जून ते पंधरा जुलै एक महिना, पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्ट दोन महिने. आणि लगेच आपण मूग पेरतो ना, तर मूग पेरल्यापासून साठ दिवसाला मूग काढायला येतो, आपण लगेच म्हणायचं दोन दिवसांना पाऊस येणार आहे. म्हणून सगळ्यात सोपं कारण सांगायचं, आपलं पीक काढायला आलं की बिलकुल दोन दिवसांना पाऊस येणार, हे म्हणता गणित कायम ते लक्षात येतं. उडीद निघतो ऐंशी दिवसाला, ब्याऐंशी बघा तुम्ही निघल्यापासून ते कंप्लीट काय करा ऐंशी दिवस काय करा लिहून ठेवा, म्हणजे तुम्ही ज्या दिवशी पेरलं त्या दिवसापासून ऐंशी दिवस कॅलेंडरमध्ये मोजून ठेवा, बघा ब्याऐंशी दिवसाला पाऊस येतोय का नाही. म्हणजे हे अंदाज कोण देतं, म्हणजे तुमचं पीक काढायला आलं की बिलकुल दोन दिवसांना पाऊस येणार, हे गणित म्हणतात कायमचं लक्षात घ्यायचं. मग याच्यात कशी हुलकणी हुलकावणी कशी द्यायची तुम्हाला सांगतो. आपण समजा जो पेरणी करतो बरं का, मग पेरणी केल्याच्या नंतर तुम्ही काय करायचं, कंप्लीट दोन तीन दिवसांना पाऊस येतो ना, मग काय करायचं एक दोन दिवस आपण समजा ठरवलं आज मग पेरायचं, दोन दिवस थोडं लेट करायचं वाटायचं, लवकर मग उशिरा केल्याच्या नंतर याच्यामधून आपल्याला निसर्गामध्ये मागं पुढं करता येतं, म्हणून हे माहिती. त्याच्यानंतर हे मध्ये एक संकेत दिला. आणि तुम्ही ह्या पाऊस यायच्या अगोदर तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही बघा महाराष्ट्रामध्ये सगळ्याला सांगितलं होतं, ज्या ज्या ठिकाणी असं तांबडा आभाळ खूप होईल, तांबडा आभाळ खूप होईल त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की कंप्लीट बहात्तर घंटा म्हणजे अठ्ठेचाळीस तासात, बहात्तर तासात, तीन दिवसात पाऊस येतो. आणि तुम्ही बघा ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांनी पाहिलं देखील खूप तांबडा आभाळ झालं होतं. म्हणजे म्हणजे निसर्ग तुम्हाला अंदाज देतो. भविष्यात सांगतो तुम्हाला एक सांगतो, हे मोबाईल हे रेडिओ तुम्ही बघा, हे हे तंत्रज्ञान कालांतरानं कधी बंद होऊ शकतं. मग हे बंद पडल्याच्या नंतर शेतकऱ्याला अंदाज कोण देईल? तर तुम्हाला सांगतो हे सगळं जरी बंद न पडलं ना, हे निसर्गाचं एक एक झाड पाऊस सांगतो, एक प्राणी सांगतो, म्हणून हे लक्षात येतं. म्हणून यापुढे जरा निसर्गाची काळजी घ्या, निसर्गाला निसर्गावर प्रेम करा, झाडं लावा. झाडं लावल्याच्या नंतर पाऊस रिमझिम पडतो हे म्हणून माहीत असून सांगितलं. राज्यामध्ये आणखी तीन दिवस पाऊस आहे. अठरा ऑगस्ट, एकोणीस ऑगस्ट, वीस ऑगस्ट पुण्याला देखील खूप पडणार आहे. मुंबईकरांनी सतर्क करायचं, पुणेकरांनी सतर्क करायचं. त्याच्यानंतर पुण्याकडे खूप पाऊस पडल्यामुळे काय होणार आहे, त्या खडकवासा धरणाला परत पाणी सोडावं लागणार आहे, कारण की तिकडे देखील खूप पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याचं पाणी कोल्हापूर तिकडे सांगलीकडे जातं, त्याच्यामुळे त्यांनी देखील सतर्क करायचं. म्हणून हे तुम्हाला सांगतो, मुंबई, पुणे, नाशिक, इगतपुरी, नंदुरबार जिल्हा आणि ह्या पाऊस झाल्याच्या नंतर तुमचे जर नातेवाईक गुजरातला असेल तर त्यांना देखील कल्पना द्या. तुमच्या इकडे वीस एकवीस बावीसच्या दरम्यान तुमच्या इकडे देखील अतिवृष्टी होणार आहे, म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या पेक्षा जास्त पडणार आहे पाऊस, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्या बाजूला मध्य प्रदेश आहे. मध्य प्रदेशमध्ये म्हणजे अहमदाबाद, अहमदाबाद गुजरातमधलं अहमदाबाद, मध्य प्रदेशातलं खंडवा, इंदोर, त्याच्यानंतर बेतूल ह्या भागात देखील चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज ह्या तीन दिवसात लक्षात येतं. त्याच्यानंतर आंध्र प्रदेशमध्ये देखील खूप पाऊस पडणार आहे, कर्नाटकमध्ये देखील खूप पाऊस पडणार आहे, तेलंगणात देखील खूप पडणार आहे. तिकडं म्हणजे सांगायचं झालं तर हा सगळीकडेच पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात यायचं. त्याच्यानंतर एकवीस तारखेपासून मात्र पावसाचा जोर ओसरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर उद्या लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद. तसेच ज्या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडला, रानं खडून गेलेत, याची काय करायला पाहिजे, तुम्ही काय करायचं, आपले जे तलाठी येतं, ग्रामसेवक येतं आणि तुमच्या भागातले तहसीलदार साहेब, त्यांना भेटून काय करायचं, पाहणी करायची. पण तुम्हाला सांगतो, ते खडून गेले, जे पाणी गेले, ते जर केल्याच्या नंतर मग ते तुम्हाला थोडीफार मदत भेटेल, नसं न भेटेल, पण त्यांना सांगणं गरजेचं आहे. म्हणून माझी विनंती की त्यांना कळविणे गरजेचं आहे, आमच्या भागामध्ये खूप पाऊस पडला म्हणून. आणि शासनाला माझी विनंती आहे, पंजाब डखच्या मार्फत मी विनंती करतो शेतकऱ्यामार्फत की खूप म्हणजे शेतकऱ्याचा हातास हाताशी तोंडाशी आलेला घात हो म्हणजे निघून गेला, कमीत कमी काहीतरी त्यांना मदत करावी, माझी एक विनंती आहे. नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि मी म्हटलं होतं ना रात्रीच्या अठरा एकोणीस वीस तारखेपर्यंत पाऊस चालू राहणार. हे पाहू शकता नदीचं पाणी वाढायला. आमची ही लेंडी नदी आहे आणि कसुरा नदीला आहे. सकाळी सकाळी मुद्दाम शेताकडे चक्कर आणली, तर या ठिकाणाहून माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अंदाज देतो. मी म्हटलं होतं ना, ज्या ज्या वर्षी पूर्वेकडून मान्सून येतो, समजा पूर्वेकडून पाऊस मान्सूनचं आगमन होतं, त्या वर्षी महाराष्ट्रात पाऊस जास्त पडतो, म्हणून मी सुरुवातीला कल्पना दिली होती. तर तुम्ही बघा, यावर्षी पूर्वेकडूनच आगमन झाल्यामुळे यावर्षी खूप पाऊस पडला. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये सध्या आज आहे अठरा ऑगस्ट एकोणीस आणि वीस दरम्यान आणखी तीन दिवस राज्यात जोरदार पाऊस पडणार आहे. आज सांगायचं झालं तर आज अठराला तुम्हाला एक सांगू इच्छितो, लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा, सातारा, सांगली, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, कुडाळ, सगळीकडे म्हणजे आता हे पाऊस सुरू होईल आणि पुण्याकडे देखील आज पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आता हे पाऊस सांगायचं झालं तर राज्यात सगळीकडे सुरू आहे, पण तुम्हाला सांगतो जास्त आता कुठं पडेल, आता जास्त पडेल आज संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये, नंदुरबार जिल्ह्यामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये, नाशिककडे खूप पडणार आहे. त्याच्यानंतर नांदेड, हिंगोलीकडे देखील आज म्हणजे आता सध्या पाऊस आणि रात्री पडलेला देखील असेल, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात सांगायचं झालं तर अठरा, एकोणीस, वीस आणखी तीन दिवस पावसाचे येत आहेत, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आजचा मात्र जरा जोराचा पाऊस पडणार आहे, रात्री आणखीन याची स्पीड वाढणार आहे, म्हणून हे लक्षात येतं. दुपारनंतर एकदा पाऊस आणखीन परत एकदा परत काय होईल, थोडं एकदा ऊन पडेल आणि पुन्हा रात्रीच्या परत पावसाचं आगमन होईल, म्हणून हे अंदाज लक्षात येतं. पण राज्याच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस असा का करायला, म्हणजे इतका अचानक इतका कमी वेळात जास्त कशामुळे पडायला. मी पहिल्यापासूनच म्हणलो होतं की पृथ्वीचं वाढतं तापमान वाढतं तापमान ग्लोबल वॉर्मिंगमुळे काय झालं, त्या तापमानामध्ये वाढ व्हायली, तापमान वाढलं की गरमी वाढली, गरमी वाढली की हवेचे कमी दाब तयार होतात, लगेच बाष्प खेचल्या जाते, म्हणून महाराष्ट्रामध्ये पाऊस वाढायला. आणि हे कमी करायचं असं की अतिमुसळधार पाऊस कमी करायचा असेल तर झाडं लावावं लागतील, झाडं लावा, पृथ्वीचं तापमान करा. जोपर्यंत लोक झाडं लावित नाही तोपर्यंत हे अवकाळीचं प्रमाण हे असं कधी कमी होणारच नाही. म्हणून म्हणतो हे झाडामुळेच नुसतं तापमान म्हणजे नसल्यामुळे कमी होईना, हे याला झाडं कारणीभूत नाहीत. तर तुम्हाला एक सांगतो सगळ्यात कारणीभूत काय, तर बरेच जण काय म्हणतात झाडावर घालतात. तर तुम्हाला एक सांगतो, सिमेंटचे रोड झाले, सिमेंटचे घर झाले, जागतिकीकरण झालं, कारखानदारी वाढली, वाहनं वाढले, औद्योगिक औद्योगिकीकरण झालं, मोठे मोठे हायवे रोड सुरू झाले. मग हे सुरू झाल्याच्या नंतर काय झालं की जे झाडं होते रोडवरती रस्त्यावर हे सगळे तुटल्या गेल्यामुळं हे तापमान वाढायले म्हणून म्हणतो. आणि हे तुम्हाला सांगतो सिमेंटचे घर झाल्यामुळे काय व्हायलं की हे घर तापतात, तापल्याच्या नंतर उष्णता वाढते. वाहन वाहनामध्ये एसी वाढला की एसी म्हणजे ही गाडीचं तापमान जवळपास पाच फुटामध्ये ही ताप आली, म्हणजे शेवटी तापमान वाढायलेत, म्हणून भविष्यामध्ये हे तापमान करण्याच्या झाडं लावावं लागतील, म्हणून हे माहीत असं म्हणून सांगितलं. पण शेतकऱ्याला सांगू इच्छितो की शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, एकवीस एकवीस ऑगस्ट पासून एकवीस ऑगस्ट बावीस तेवीस चोवीस पंचवीस तारखेपर्यंत चांगला पाऊस कमी होणार आहे, पावसाचा जोर बसणार आहे, सूर्यदर्शन देखील होणार आहे, पोळ्याला देखील सूर्यदर्शन होणार आहे. फक्त काय असं आहे तुम्हाला एक सांगू इच्छितो, जर एकवीस तारखेला पाऊस उघडला तर कधी मध्ये काय होतं, ह्या त्या पाच सहा दिवसामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन काय असतं, पाऊस पाऊस पडतो, म्हणून हे लक्षात घ्यायचं. तुम्हाला एक एक हे करत असताना तुम्हाला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखीन जवळपास मी म्हटलं होतं ना की विदर्भामध्ये जास्त पाऊस पडणार आहे, तर त्याच्यानंतर खडकपूर्णाचे खडकपूर्णाचं पाणी सोडावं लागेल, तर खडकपूर्णाचं पाणी सोडलं, खडकपूर्णाचं पाणी येलदरीला येणार होतं, तर येलदरी धरणाचे दरवाजे उघडावे लागतील, तर येलदरीचं काल पाणी सोडलं. त्याच्यानंतर येलदरीचं पाणी सिद्धेश्वरमध्ये जाते, म्हणून सिद्धेश्वर धरणाचं देखील पाणी सोडलं. जायकवाडीचं देखील आता काय होणार आहे, समजा उद्याचा पाऊस म्हणजे आज अठराचा पाऊस तुम्हाला सांगतो, अठरा ऑगस्ट एकोणीस वीस नाशिक जिल्हा नाशिक जिल्हा, धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, इगतपुरी, मुंबई म्हणजे ह्या तीन दिवसाचा, जळगाव, पुन्हा चाळीसगाव, यावल, रावेर, म्हणजे सांगायचं झालं तर भुसावळ हे सगळीकडे म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये मी म्हटलं होतं ना, थोडे शेतकऱ्यांना फक्त थांबा, तुमची पाण्याची टेबल ह्या वीस तारखेपर्यंत तुमच्या इकडे तुडून भरून जातील. तुमच्या जळगाव जिल्हा झाला, नंदुरबार झालं, धुळे जिल्हा झालं, साडेचारशे ते पाचशे मिलीमीटर ह्या आठ दिवसामध्ये पाऊस पडला असं मी सांगितलं होतं. तर मागच्या याच्यात झाला होता एकशे अठ्ठ्याहत्तर मिलीमीटर पाऊस पडला होता, तर आता जवळपास तीन दोनशे अडीचशे झाला असं. तर त्याच्यानंतर हे दीडशे काय होणार ह्या तीन दिवसामध्ये त्याची सरासरी भरून जाणार आहे, म्हणून हे लक्षात. आणखीन एक सगळ्यात सोपं सांगतो की यापुढे तुम्हाला सांगतो पाऊस मोजायचे यंत्र बरेच जण काय म्हणतात, पाऊस मोजण्याचे यंत्र आमच्याकडे नाही. मग कसा पाऊस मोजायचा? एक सगळ्यासोबत सांगतो, स्वतःहून अभ्यास केलेला आहे. काय करायचं, शेतामध्ये पाऊस पडला आणि समजा पेंडवलता पाऊस पडला की आम्ही आपण म्हणायचं काय म्हणायचं, पाच मिलीमीटर पाऊस पडला. किती मिलीमीटर पाऊस पडला? पाच मिलीमीटर. शेतामध्ये चांदण्या साचल्यासारखा पाऊस पडला, दहा ते पंधरा मिलीमीटर पाऊस पडला. वड्याला तुमच्या गुडघ्या इतकं पाणी आलं की वीस ते पंचवीस मिलीमीटर पाऊस पडला. तुमच्या नदीला समजा कमरा इतकं पाणी आलं की तुम्ही म्हणायचं पन्नास मिलीमीटर पाऊस पडला. आणि तुमच्या नदीच्या पुलावून पाणी गेलं समजा, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी जात नाही पण पुलावून पाणी गेलं की तुम्ही म्हणायचं एकशे वीस ते एकशे साठ मिलीमीटर पावसाची नोंद झाली. हे सगळ्यात सोपं कारण लक्षात यायचं. यापुढे तुम्हाला सांगतो, कोणाला विचारायचं नाही, त्या चिंचू पांत्रात देखील मोजायची गरज नाही. मग आपण काय करायचं, शेतकऱ्यांनी ते विम्यासाठी मग ते विम्यासाठी किती पावसाची नोंद आहे हे कोणी शेतकऱ्याला सांगत नाही. सगळ्यात सोपं लक्षात यायचं, तुमच्या वड्याला गुडघ्या इतकं पाणी आलं की वीस ते पंचवीस मिलीमीटर पाऊस पडला. आणि तुमच्या गावच्या वड्याहून किंवा एखाद्या नदीहून बाजूच्या जर चांगला पूर गेला की तुम्ही म्हणायचं एकशे साठ ते एकशे ऐंशी मिलीमीटर पाऊस झाला. सगळ्यात सोपं हे कारण लक्षात येतं. हे प्रॅक्टिकली स्वतः अभ्यास केलेला आहे म्हणून म्हणून म्हणतो सगळ्यात शेतकऱ्याकडे काही कोणतं ते पाऊस मोजायचं काहीच नाही, म्हणून खास करून शेतकऱ्यासाठी हे सांगितलंय. आणि शेतकऱ्याला सांगितलं होतं की आता तुम्ही काय करा, हे शेतकऱ्याला कोणी सांगत नाही. आता तुमच्या कापसामध्ये पाणी साचलंय, सोयाबीनमध्ये साचलंय, हळदीमध्ये साचलंय, ऊसामध्ये पाणी साचलंय, द्राक्षामध्ये साचलंय, तर तुम्ही बऱ्याच तुम्हाला सांगतो जे पिक आहेत बरं का, त्या पिकामध्ये पाणी साचल्याच्या नंतर काय करायचं, वीस तारखेला म्हणजे एकवीसला पाऊस उघडणार आहे, एकवीसला पाणी वाहायचं बंद झालं तर तुम्ही काय करा, सुपर फॉस्फेट त्या कापसाच्या शेतात, सोयाबीनच्या शेतात, हरभ आपलं त्या शेतात फेका. आणि ते फेकल्याच्या नंतर काय होतं, जमिनीतलं पाणी एकदम आटून जातं, उतार देखील वाढतो. म्हणून हे लक्षात येतं. आणि मी तुम्ही बघा पहिले यापुढे तुम्हाला काय म्हणत होतो, पाऊस कोणाला विचारत जाऊ नका. तुम्हाला एक सोपं गणित सांगतो, तुम्ही मूग पेरतात बघा, मूग निघतो कंप्लीट साठ दिवसाला. वाटल्यास मूग पेरल्याच्या नंतर काय करायचं, वहीमध्ये लिहून ठेवायचं, आज आम्ही दहा जूनला मूग पेरणी आपला समजा आम्ही काय केलंय, पंधरा जूनला मुगाची पेरणी केली तर पंधरा जून ते पंधरा जुलै एक महिना, पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्ट दोन महिने. आणि लगेच आपण मूग पेरतो ना, तर मूग पेरल्यापासून साठ दिवसाला मूग काढायला येतो, आपण लगेच म्हणायचं दोन दिवसांना पाऊस येणार आहे. म्हणून सगळ्यात सोपं कारण सांगायचं, आपलं पीक काढायला आलं की बिलकुल दोन दिवसांना पाऊस येणार, हे म्हणता गणित कायमचं लक्षात येतं. उडीद निघतो ऐंशी दिवसाला, ब्याऐंशी बघा तुम्ही निघल्यापासून ते कंप्लीट काय करा, ऐंशी दिवस काय करा लिहून ठेवा. म्हणजे तुम्ही ज्या दिवशी पेरलं त्या दिवसापासून ऐंशी दिवस कॅलेंडरमध्ये मोजून ठेवा. बघा ब्याऐंशी दिवसाला पाऊस येतोय का नाही. म्हणजे हे अंदाज कोण देतं, म्हणजे तुमचं पीक काढायला आलं की बिलकुल दोन दिवसांना पाऊस येणार, हे गणित म्हणतात कायमचं लक्षात घ्यायचं. मग याच्यात कशी हुलकणी हुलकावणी कशी द्यायची तुम्हाला सांगतो. आपण समजा जो पेरणी करतो बरं का, मग पेरणी केल्याच्या नंतर तुम्ही काय करायचं, कंप्लीट दोन तीन दिवसांना पाऊस येतो ना, मग काय करायचं, एक दोन दिवस आपण समजा ठरवलं आज मग पेरायचं, दोन दिवस थोडं लेट करायचं वाटायचं, लवकर मग उशिरा केल्याच्या नंतर याच्यामधून आपल्याला निसर्गामध्ये मागं पुढे करता येतं. म्हणून हे माहिती. त्याच्यानंतर हे मध्ये एक संकेत दिला. आणि तुम्ही ह्या पाऊस यायच्या अगोदर तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही बघा महाराष्ट्रामध्ये सगळ्याला सांगितलं होतं, ज्या ज्या ठिकाणी असं तांबडा आभाळ खूप होईल तांबडा आभाळ खूप होईल त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की कंप्लीट बहात्तर घंटा म्हणजे अठ्ठेचाळीस तासात बहात्तर तासात तीन दिवसात पाऊस होतो. आणि तुम्ही बघा ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांनी पाहिलं देखील खूप तांबडा आभाळ झालं होतं. म्हणजे म्हणजे निसर्ग तुम्हाला अंदाज देतो. भविष्यात सांगतो तुम्हाला एक सांगतो, हे मोबाईल हे रेडिओ तुम्ही बघा, हे हे तंत्रज्ञान कालांतरानं कधी बंद होऊ शकतं. मग हे बंद पडल्याच्या नंतर शेतकऱ्याला अंदाज कोण देईल? तर तुम्हाला सांगतो हे सगळं जरी बंद न पडलं ना, हे निसर्गाचं एक एक झाड पाऊस सांगतो, एक प्राणी सांगतो, म्हणून हे लक्षात येतं. म्हणून यापुढे जरा निसर्गाची काळजी घ्या, निसर्गाला निसर्गावर प्रेम करा, झाडं लावा. झाडं लावल्याच्या नंतर पाऊस रिमझिम पडतो हे म्हणून माहित असून सांगितलं. राज्यामध्ये आणखी तीन दिवस पाऊस आहे. अठरा ऑगस्ट, एकोणीस ऑगस्ट, वीस ऑगस्ट पुण्याला देखील खूप पडणार आहे. मुंबईकरांनी सतर्क करायचं, पुणेकरांनी सतर्क करायचं. त्याच्यानंतर पुण्याकडे खूप पाऊस पडल्यामुळे काय होणार आहे, त्या खडकवासा धरणाला परत पाणी सोडावं लागणार आहे, कारण की तिकडे देखील खूप पडणार आहे. म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याचं पाणी कोल्हापूर तिकडे सांगलीकडे जातं, त्याच्यामुळे त्यांनी देखील सतर्क करायचं. म्हणून हे तुम्हाला सांगतो, मुंबई, पुणे, नाशिक, इगतपुरी, नंदुरबार जिल्हा आणि ह्या पाऊस झाल्याच्या नंतर तुमचे जर नातेवाईक गुजरातला असेल तर त्यांना देखील कल्पना द्या. तुमच्या इकडे वीस एकवीस बावीसच्या दरम्यान तुमच्या इकडे देखील अतिवृष्टी होणार आहे, म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या पेक्षा जास्त पडणार आहे पाऊस, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्या बाजूला मध्य प्रदेश आहे. मध्य प्रदेशमध्ये म्हणजे अहमदाबाद, अहमदाबाद गुजरातमधलं अहमदाबाद, मध्य प्रदेशातलं खंडवा, इंदोर, त्याच्यानंतर बेतूल ह्या भागात देखील चांगला पाऊस पडणार आहे. म्हणून हे अंदाज ह्या तीन दिवसात लक्षात येतं. त्याच्यानंतर आंध्र प्रदेशमध्ये देखील खूप पाऊस पडणार आहे, कर्नाटकमध्ये देखील खूप पाऊस पडणार आहे, तेलंगणात देखील खूप पडणार आहे. तिकडं म्हणजे सांगायचं झालं तर हा सगळीकडेच पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात येतं. त्याच्यानंतर एकवीस तारखेपासून मात्र पावसाचा जोर ओसरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर उद्या लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद. तसेच ज्या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडला, रानं खडून गेलेत, याची काय करायला पाहिजे, तुम्ही काय करायचं, आपले जे तलाठी येतं, ग्रामसेवक येतं आणि तुमच्या भागातले तहसीलदार साहेब, त्यांना भेटून काय करायचं, पाहणी करायची. पण तुम्हाला सांगतो, ते खडून गेले, जे पाणी गेले, ते जर केल्याच्या नंतर मग ते तुम्हाला थोडीफार मदत भेटेल, नसं न भेटेल, पण त्यांना सांगणं गरजेचं आहे. म्हणून माझी विनंती आहे की त्यांना कळविणे गरजेचं आहे, आमच्या भागामध्ये खूप पाऊस पडला म्हणून. आणि शासनाला माझी विनंती आहे, पंजाब डखच्या मार्फत मी विनंती करतो शेतकऱ्यामार्फत की खूप म्हणजे शेतकऱ्याचा हातास हाताशी तोंडाशी आलेला घात हो म्हणजे निघून गेला, कमीत कमी काहीतरी त्यांना मदत करावी, माझी एक विनंती आहे. नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि मी म्हटलं होतं ना रात्रीच्या अठरा एकोणीस वीस तारखेपर्यंत पाऊस चालू राहणार. हे पाहू शकता नदीचं पाणी वाढायला. आमची ही लेंडी नदी आहे आणि कसुरा नदीला आहे. सकाळी सकाळी मुद्दाम शेताकडे चक्कर आणली, तर या ठिकाणाहून माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अंदाज देतो. मी म्हटलं होतं ना, ज्या ज्या वर्षी पूर्वेकडून मान्सून येतो, समजा पूर्वेकडून पाऊस मान्सूनचं आगमन होतं, त्या वर्षी महाराष्ट्रात पाऊस जास्त पडतो, म्हणून मी सुरुवातीला कल्पना दिली होती. तर तुम्ही बघा यावर्षी पूर्वेकडूनच आगमन झाल्यामुळे यावर्षी खूप पाऊस पडला. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये सध्या आज आहे अठरा ऑगस्ट एकोणीस आणि वीस दरम्यान आणखी तीन दिवस राज्यात जोरदार पाऊस पडणार आहे. आज सांगायचं झालं तर आज अठराला तुम्हाला एक सांगू इच्छितो, लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा, सातारा, सांगली, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, कुडाळ, सगळीकडे म्हणजे आता हे पाऊस सुरू होईल आणि पुण्याकडे देखील आज पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आता हे पाऊस सांगायचं झालं तर राज्यात सगळीकडे सुरू आहे, पण तुम्हाला सांगतो जास्त आता कुठं पडेल, आता जास्त पडेल आज संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये, नंदुरबार जिल्ह्यामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये, नाशिककडे खूप पडणार आहे. त्याच्यानंतर नांदेड, हिंगोलीकडे देखील आज म्हणजे आता सध्या पाऊस आणि रात्री पडलेला देखील असेल, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात सांगायचं झालं तर अठरा, एकोणीस, वीस आणखी तीन दिवस पावसाचे आहेत, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आजचा मात्र जरा जोराचा पाऊस पडणार आहे, रात्री आणखीन याची स्पीड वाढणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. दुपारनंतर एकदा पाऊस आणखीन परत एकदा परत काय होईल, थोडं एकदा ऊन पडेल आणि पुन्हा रात्रीच्या परत पावसाचं आगमन होईल, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्याच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस असा का करायला, म्हणजे इतका अचानक इतका कमी वेळात जास्त कशामुळे पडायला. मी पहिल्यापासूनच म्हणलो होतो की पृथ्वीचं वाढतं तापमान, वाढतं तापमान ग्लोबल वॉर्मिंगमुळे काय झालं की तापमानामध्ये वाढ व्हायली, तापमान वाढलं की गरमी वाढली, गरमी वाढली की हवेचे कमी दाब तयार होतात, लगेच बाष्प खेचल्या जाते, म्हणून महाराष्ट्रामध्ये पाऊस वाढायला. आणि हे कमी करायचं असं की अतिमुसळधार पाऊस कमी करायचा असेल तर झाडं लावावं लागतील, झाडं लावा, पृथ्वीचं तापमान करा. जोपर्यंत लोक झाडं लावित नाही तोपर्यंत हे अवकाळीचं प्रमाण हे असं कधी कमी होणारच नाही. म्हणून म्हणतो हे झाडामुळेच नुसतं तापमान म्हणजे नसल्यामुळे कमी होईना, हे याला झाडं कारणीभूत नाहीत. तर तुम्हाला एक सांगतो सगळ्यात कारणीभूत काय, तर बरेच जण काय म्हणतात झाडावर घालतात. तर तुम्हाला एक सांगतो, सिमेंटचे रोड झाले, सिमेंटचे घर झाले, जागतिकीकरण झालं, कारखानदारी वाढली, वाहनं वाढले, औद्योगिक औद्योगिकीकरण झालं, मोठे मोठे हायवे रोड सुरू झाले. मग हे सुरू झाल्याच्या नंतर काय झालं की जे झाडं होते रोडवरती रस्त्यावर हे सगळे तुटल्या गेल्यामुळं हे तापमान वाढायले, म्हणून म्हणतो. आणि हे तुम्हाला सांगतो सिमेंटचे घर झाल्यामुळे काय व्हायलं की हे घर तापतात, तापल्याच्या नंतर उष्णता वाढते. वाहन वाहनामध्ये एसी वाढला की एसी म्हणजे ही गाडीचं तापमान जवळपास पाच फुटामध्ये ही ताप आली, म्हणजे शेवटी तापमान वाढायलेत, म्हणून भविष्यामध्ये हे तापमान करण्याकरिता झाडं लावावं लागतील, म्हणून हे माहीत असं म्हणून सांगितलं. पण शेतकऱ्याला सांगू इच्छितो की शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, एकवीस एकवीस ऑगस्ट पासून एकवीस ऑगस्ट, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस तारखेपर्यंत चांगला पाऊस कमी होणार आहे, पावसाचा जोर बसणार आहे, सूर्यदर्शन देखील होणार आहे, पोळ्याला देखील सूर्यदर्शन होणार आहे. फक्त काय असं आहे तुम्हाला एक सांगू इच्छितो, जर एकवीस तारखेला पाऊस उघडला तर कधी मध्ये काय होतं, ह्या त्या पाच सहा दिवसामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन काय असतं, पाऊस पाऊस पडतो, म्हणून हे लक्षात घ्यायचं. तुम्हाला एक, एक हे करत असताना तुम्हाला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखीन जवळपास मी म्हटलं होतं ना की विदर्भामध्ये जास्त पाऊस पडणार आहे, तर त्याच्यानंतर खडकपूर्णाचे खडकपूर्णाचं पाणी सोडावं लागेल, तर खडकपूर्णाचं पाणी सोडलं, खडकपूर्णाचं पाणी येलदरीला येणार होतं, तर येलदरी धरणाचे दरवाजे उघडावे लागतील, तर येलदरीचं काल पाणी सोडलं. त्याच्यानंतर येलदरीचं पाणी सिद्धेश्वरमध्ये जाते, म्हणून सिद्धेश्वर धरणाचं देखील पाणी सोडलं. जायकवाडीचं देखील आता काय होणार आहे, समजा उद्याचा पाऊस म्हणजे आज अठराचा पाऊस तुम्हाला सांगतो, अठरा ऑगस्ट एकोणीस वीस नाशिक जिल्हा, नाशिक जिल्हा, धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, इगतपुरी, मुंबई, म्हणजे ह्या तीन दिवसाचा जळगाव, पुन्हा चाळीसगाव, यावल, रावेर, म्हणजे सांगायचं झालं तर भुसावळ, हे सगळीकडे म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये. मी म्हटलं होतं ना, थोडे शेतकऱ्यांना फक्त थांबा, तुमची पाण्याची टेबल ह्या वीस तारखेपर्यंत तुमच्या इकडे तुडून भरून जातील तुमच्या जळ.